बघा, मी शाळेत चालली आणि मम्मी मला सोडा येते.
गुड मॉर्निंग कोण म्हणली?
Good morning.
तर
सकाळ झाली, उठा शाळेत. मन नाही करत बट जायला.
तिकडे चल थोडं.
आता सुट्टी.
तिचं राहू दे, तिचं शॉर्ट चालूच हा. शेव कर इकडे दे माझ्याकडे. तर मंडळींनो, मी रेखा बघा आता ब्लॉग चालू केलेला आहे. तर मी चिवला चालली सोडायला, आज दीदी घरीच आहे. तिला आज लागले लूज मोशन, त्यामुळे ती घरीच आहे. चला, आम्ही जाऊन येतो. तर बघा, सकाळचं वातावरण कसं वाटतंय मस्तपैकी ना. मीटिंग बी आहे ना, तिला हे भेटणार आहे आज बोर्डचं, काय म्हणते रे, हॉल तिकीट भेटणार आहे. त्यामुळे सरांनी बोलवले. तिला लागले लूज मोशन, त्याला राहू दे म्हणलं घरी, मी जाऊन घेऊन येते. लईच झोप आलेली. चला जाऊ जाऊ.
Station, Bhiwandi. Please mind the gap between the footboard and platform.
बघा, गार किती आहे माहिती आहे का? कशी जात असते ना पोरं शाळेत. हवेला उभी राहिली.
पुढील स्थानक चेंबूर.
हवा खूप लागते. माहिती आहे का?
कृपया गाडीतून उतरताना गाडीचे पायदान
तर बघा, अजून कोण आलं नाही, मी चालली आहे. मला एक तर झोप आली लई. काय तिचं बोर्डचंही भेटणार आहे म्हणून यायला लागले. तर मी एकटीच बसली बा, कोणच नाही. तसं मी चिवला सोडायला आलेली, मग बाहेर किती उशीर बसू, परत पाय आधी दुखतो, म्हणून आतमध्ये आले. ते चेहरा बघा ना कसं थंडीने झाला, मेहंदी नाही लावली. बसले थोडा वेळ आपण. तर बघा, चाय आणि नाश्ता बी केला, चालली घरी. मार्क तर कमी पडले ती. बघू आता सरांशी बोलते, काय म्हणते. नाही तर मग तिला शाळेतच लावणार नाही. बघा, त्यांची बी आता गंमत करते पोरींची. थोडं शिकावं मेहनतीनं, त्यांना कळत नाही आता काय बोलायचं. चला, घरी गेलो बोल. तर बघा, आली घरी, आता बसली आहे. तर चला आता का ना, आंघोळ नव्हती करून गेलेली, आंघोळ वगैरे करून घेते, मग कपडे भांडी करून घेते. कंटाळा आलाय, सकाळ सकाळी गेली, एक तर मूड खराब झाला सगळा. चला, उरकूया आता आपण पटपट. काय करते? चाय बनव जा. चाय बनव आणि तू खा पहिलं. गोळी खाल्ली का तू? आणू का गोळी? चल जाऊ दवाखान्यात, दवाखान्यात जायचं मी.
आणि चाय प्यायला बघा, कोरा चाय बनवला दिदीने. तिला आणलं तो वडं. अरे गोळी राहिली आणायची तुझी. आधी खात आण गोळी, नंतर आण. तर या सर्वांनी चाय प्यायला. तर बघा हिच्या आईसारखी ती कसा राहायचा आहे आमच्यापाशी. मी घरात आला की दूध, बाहेर गेलं की खेळतोय मस्त. आता भात लावला आहे, भात बनव टाकलाय. भांडे बी झाले, ती कपडे झाली. पटापटा मोटर लावते, पाणी गेलं. आज म्हणलं बिना मोटरचं येतोय भरावं, तर पाणी गेलं. तर मोटर लावते आणि पटापटा भरून घेते. म्हणजे माझी झोप येईल, डोळं दुखतं, हे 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 सगळं दुखायला लागलं आहे माझं. काय ना काय होतच असतं. तर चला उरकूया पटापटा, परत क्लासला जायचं. कुठं कुठं जावं आता, जायचं होतं गॅससाठी, तर वैताग आला, पाय दुखते ते खरंच लई. मग म्हणलं नंतर ना जाऊ. इथं दुखायला लागलं अचानक, हे दुखतंय कसं देणं दुखतंय काय माहिती इथं. पाणी तर भरून घेते, परत पोरी आले की मग त्यांना बी कामं करायला लागते ते. बघा हा कसा झोपला आहे तिथं, खाली झोपला, मुतला, परत वर जाऊन झोपलाय. इकडं ना गोदड्या असते ते आमच्या, पण ती मोटर लावायची ना, ती मोटरमुळे इकडे ठेवल्या तिथं वर. हे म्हणलं वर ठेवून दिलं, आता भांडी नेते. त्या गुदडीमध्ये शिकिली आणि धुवून काढावं म्हणलं, बरोबर वाटत नाही घरात असं ठेवायला. तर चला उरकूया. या सर्वांनी जेवायला भात बघा बनवला. रातचं कालवण तसंच होतं, मग म्हणलं खावं. त्याची मस्ती बघा कशी झाली. होय इकडं. ए
नाही मम्मीच्यात.
अगं एक चम्मच घासलेला मी.
नाही.
त्याला लागली भूक, तिचं दूध गरम होते हो.
भेटलं.
तो त्याला चपाती टाक की, तो चपाती खाईल. चिवे दिदे चपाती टाक, काढून देऊ काय का साईडला? काय ग चम्मच पकड घे.
तो शिकतो ऑलरेडी.
त्या तुला दिली, दिदीला दिलं का? तू खाल्लं सगळं का ग दिदे?
नाही चांगलं लागत.
अयो अयो अयो, लागलं लागलं लागलं, अयो. असं गेला ना मग चावत नाही तर. अयो
त्यांचा घोडा, त्यांचा घोडा आहे.
लय चावतो ना, लय चावतो तो. मग त्याला असं केल्यापासून आहे ना चावत नाही आता. तू चण खाशील ना बाळा? हे सर तोंड घालशील तिकडं व. सकाळपासून बाहेर पळत होता त्याला. त्याची मम्मी सारखी येते, ते त्याच्या मम्मीकडे जर लावलं तर तो राहील का आपल्या संग? म्हणून नाही आता त्याला लावणार नाही बाहेर.
घरात पायच नाही ठेवायचं.
हां, त्याला पिटीला बी सांगून ठेवायचं बाहेर नको नेऊ कसलंच. ते रस्ता विसरला ना म्हणजे कुठं जाणार नाही, कळलं?
कोणती?
तर बघा, आता आम्ही आलोय क्लासमध्ये. तिथं शूट करायला ट्रेन आली म्हणून काही शूट केलं नाही. पळत पळत आलोय, उशीर झालेला लय, कारण की मी झोपलेली, <laughs> हिनं उठवून आणली मला. तब्येतच खराब झाली अचानक, गार लागली की म्हणलं बाहेर गेल्यावर जरा बरं वाटेल म्हणून आले. तर चला, आता क्लास आले, बोलू आपण नंतर. तर बघा, आता आमचा क्लास सुटला आहे, तर आम्ही चाललो आहे घरी. तर आता पहिला चाय पिऊया आपण हं?
हो.
मग जाणार आहे आम्ही चेंबूरला. तुला जायचं असेल तर घरी जा तुझ्या क्लाससाठी, मी जाईन मग पुढे.
हा.
चहा पिऊ. मला लई चहा वाटला तिथं.
मला भूक लागले मरणाची.
तर बघा, आता गरम बघ किती झालं, कसा अवतार झालं. तर दिलं त्यांनी चेंज करून मला. तर चाललोय आम्ही. तर बघा इकडे कुठे धंदा लावू देत नाही ते.
Okay, bye.
ते बघा केवढी गर्दी आहे. ही काय गर्दी झाली मांढरदेवीत बघायला लय भारी.
बोला ना, बोला ना.
तर बघा, आम्ही इथं सामान घेतोय सर्व. ह्यांच्याकडे या घ्यायला, मानखुर्दमधलं कोण असेल तर. मला बी द्या, हे द्या. का दिलं वेगळं? तर बघा, आता बाजार घेतलाय, चाललोय आम्ही घरी.
अरे, तू त्या व्हिडिओ मध्ये होतीस ना?
हां हां. तर चला, आता चाललोय. बघा अवतार कसं झालंय, घामाघूम नुसती. हो. तर बघा, आता आम्ही चाललोय सगळी बाहेर आरतीला स्वामींच्या. आज तिकडं वही आहे दे, म्हणजे स्थापित स्थापित केलंय ना मंदिर, त्याचा वाढदिवस आहे आज, म्हणून एवढंही केलंय. कधी यायचं आवाज देखील. चला या बाहेर दोघी बी. तर चला, आम्ही चाललोय. स्वामींच्या मंदिरात आलोय आम्ही. तर बघा किती मस्त सजवलंय. मस्त सजवलंय ना?
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातली.
आईच्या सुवासनी आल्या, हळदी कुंकवात न्हाल्या, हळदी कुंकवात न्हाल्या, हळदी कुंकवात न्हाल्या, हळदी कुंकवात न्हाल्या.
काय म्हणतो?
नवस केला.
शिरू.
तर बघा किती शांत बसलाय, त्याला सोडून गेलेलो आम्ही, नाही तर किती मस्ती करतो आमच्या संग.
शिरू.
आता किती गपवानी बसलाय. काही का नाही गुणाचा शिरू.
आमचा बबडी आहे, शिरू आहे आमचा शिरू.
स्मुतून घाण केली सगळीकडे बघा.
नाही केली.
हे काय
ते चालेल.
जा दूध आण जा त्याला.
मला मम्मीच्या पायाची
बघ बघ असं ठेवून. तर काय आलो घरी सगळी. नको म्हणलं जास्त टाईमला, जेवण बी बनवायचं होतं म्हणून आलो घरी निघून. आणि काय अजून काय सांगू तुम्हाला?
पैसे
हा तिथं आहे का 10 रुपये?
पैसे मला चाटतोय सगळ्यांना. ते सुंकतात आधी बाहेर नाही आल्यावर.
बनवते कारण भाकरी नाही बनवली ती. त्या दोघांची मस्ती बघा कशी चालली आहे. त्याला वाटतं तिची मम्मी आली आहे,
आमचे मांजर आहे. ए मम्मी असं थोडं आवाज काढते फुसफुस.
ती दुसरी.
आता ती माझी.
तर बघा चालल्यावर झोपायला. चल जावा दोघं बी. ध्यान दे तेजवा. या सर्वांनी जेवायला. तर बघा काय बनवले. तर बघा सगळं भोगीचं म्हणजे जेवण बनवलेलं, म्हणजे बनवले. तर सगळी मिक्स भाजी बनवली आहे. तर या सर्वांनी जेवायला. तर उद्या पोळ्या बनवणार आहे मस्तपैकी. तर उद्या बघू क्लासला जाऊ का नको का. होय व क्लासला जाऊ दे. त्यांच्याकडं उत्तर नसतं. हा विसरली तुमचा TV लावायचा.
तर चला, आता जेवून घेते आणि मग बोलूया आपण. गुलाबना लय होती घरामध्ये, ह्यांनी आणलेली, मी आणलेली. तर मी काय करते, आता याचा गजरा बनवते. आता अशी तोडली ती, तर आता गजरा बनवूया आपण. चला, बनवला गजरा. आता गजरा वगैरे बनवला, वाजले 2, तर आता झोपते मी. तर कसे वाटले व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. तर चेंज करून आणले, तर उद्या सर्व सामान लावते तुम्हाला. उद्या का सुट्टी घेणार आहे क्लासची तशी बी. तर गुड नाईट सगळ्यांना. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा.
हातामधलं नेलयाची पर्वा मला नाही. तू जवळ हाय आज मोठेपणा हाय. तुझ्या विना मला जगी कोणी नाही. तुझ्या विना.